सरूड येथील विद्यामंदिर शाळा नंबर तीन मध्ये सांस्कृतिक वारशाचं जतन, नवरात्र उत्सवात विविध उपक्रमांचं आयोजन. शाहूवाडी तालुक्यातील सरूड येथील विद्यामंदिर शाळा क्रमांक तीन येथे नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून सांस्कृतिक वारसा व परंपरा यांचं जतन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. धार्मिक कार्याची व संस्कृतीची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी, तसेच त्यांच्यात परंपरांचं संवर्धन व्हावं या हेतून हा उपक्रम राबवण्यात आला. हिंदू संस्कृतीत प्रत्येक सणाला एक वेगळं महत्त्व आहे. या प्रत्येक सणामागे विशिष्ट परंपरा, रूढी आणि धार्मिक विधी जपले जातात. ज्या पद्धतीनं होळी, रंगपंचमी साजरी केली जाते, त्याचप्रमाणे नवरात्र उत्सवात नवदुर्गेची उपासना केली जाते. या उपासनेमागील परंपरेची सखोल माहिती विद्यार्थ्यांना मिळावी यासाठी विशेष प्रयत्न करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी नवदुर्गांच्या वेशभूषेत सहभाग घेत सांस्कृतिक विविधतेचं दर्शन घडवलं. यामधून विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची व धार्मिक परंपरेची समज वाढण्यास मदत झाली. तसेच त्यांच्या मनात परंपरांचा अभिमान व संस्काराचं महत्त्व रुजवण्याचा उद्देश साध्य झाला. या उपक्रमाचं मार्गदर्शन मुख्याध्यापिका सुजाता नाईक यांनी केलं. त्यांना अध्यापिका पद्मावती बलसुरे व अध्यापक रामचंद्र बोरगे यांचं सहकार्य लाभलं. शाळेत झालेल्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवरात्र उत्सवाचे धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक भान विकसित झालं असून पालकांनी आणि ग्रामस्थांनी या उपक्रमाचं मनापासून कौतुक केलं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील, शाहूवाडी.